नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. मी या ठिकाणी 3 बर्नरची शेगडी या ठिकाणी नवीन घेतली होती आणि ही जी पाईप असते ती जॉईन करण्यासाठी मी बोलवलं होतं. पण झालं असं की आपण ज्या ठिकाणी पाईप जॉईन करतो ना शेगडीला, त्या ठिकाणी पुठ्ठा, जरासा पुठ्ठ्याचा कचरा त्याच्या आतमध्ये होता, तर तो कचरा त्यांनी थोडासा बाहेर काढला आणि त्याच्यानंतर तो अक्षरशः त्यांनी तो आत सारला. बरं ठीक आहे, आत सारला. त्याच्यामुळं काय झालं, जो गॅस जो असतो त्याचा फ्लो जो असतो तो बर्नरपर्यंत पोहोचत नव्हता. आता आपण गॅसविषयी म्हटलं की आपण घाबरतो, मी पण तशीच घाबरले होते. ते बोलले की नाही आता मेकॅनिकलला म्हणजेच जो कोण रिपेरिंग करतो त्यालाच बोलवून घ्यावं लागेल. तर मग मी पण हो म्हटलं. पण त्यावेळेस मी पेमेंट विचारलं त्यावेळेस तो 236 म्हणजे 236 रुपये तो त्या ठिकाणी बोलला. आता म्हटलं, ते म्हणतात ना चार आण्याचा मसाला का बारा आण्याचा मसाला, सॉरी चार आण्याचा मसाला आणि बारा आण्याची कोंबडी, असं ते होत होतं. तर मग मला पण कुठेतरी विचार करायला भाग पडलं. मी त्यांना हो म्हटलं, ते गेले. आता ते नेहमीचे ओळखीचे होते, जे आपल्याला गॅस वगैरे सप्लाय करतात ते नेहमीचे होते, ते मला पाईप लावून देत होते ॲक्च्युली. ते म्हणलं बरं ठीक आहे चला बघूयात. ते गेले आणि त्याच्यानंतर मी हा विचार केला की असं पण मी गॅस खोलतेच, मला जेव्हा स्वच्छ करायचं असेल त्यावेळेस. तर म्हटलं चला खोलून मीच बघते मला काही करता येते का. सो हे बघू शकता मी स्टेप बाय स्टेप हा सगळा खोलून घेते. म्हटलं बघूयात आपल्यालाच काय करता येते का म्हणून. ॲक्च्युली ही गोष्ट खूप नाजूक असते, ज्यांना हे येतं करायला त्यांनीच ते ट्राय करायचं, अन्यथा करायचं नाही. जे रिपेरिंगवाले असतात त्यांनाच बोलवायचं. आता हे मी करते, म्हणजे ॲक्च्युली मी बर्नर वगैरे जे असतात ते साफ करण्यासाठी मी खोलते, बटन्स वगैरे क्लीन करण्यासाठी. त्याच्यामुळे हा निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे. झालं असं की खरंच त्या पाईपमध्ये, म्हणजे जिथं आपण पाईप जॉईन करतो, तुम्हाला दाखवते मी पुढे पण, खरंच तिथे कचरा गेला होता की त्यांनी ॲक्च्युली म्हणजे मला डाऊट येतो आहे. ते म्हटले की नाही कंपनीने त्या ठिकाणी तो कचरा घातला होता. कसं शक्य आहे, कंपनी का घालेल तिथे कचरा? मी त्यांना हा प्रश्न केला तर ते मला काय बोलले की हां त्यांना पैसे वगैरे पाहिजे असतील तर मग त्यांनी तो घातला असेल. बरं ही जी शेगडी आहे ती मी फौजी जे असतात त्यांच्या कॅन्टीनवरून आणली ॲक्च्युली मी. तर मला नाही वाटत की कंपनीनेच कचरा वगैरे घातला होता त्या पाईपमध्ये. आणि जरी समजा माझे मिस्टर बोलले की नाही अगं चुकून वगैरे गेला असेल, चुकून गेला असेल तर तो असा कसा जाईल? म्हणजे आपण कसं म्हणजे त्याचा रोल करून असं खुपसणार, असं घालणार, अशा टाईपमध्ये तो कचरा होता त्या ठिकाणी. तरी मला कुठेतरी वाटते की त्यांनी मला ना पाईप आणायला लावली होती जी माझ्या दुसऱ्या रूममध्ये होती. त्याच्यानंतर मला असं वाटतं की त्यांनी ती त्या ठिकाणी ती घातली असावी असं मला वाटते. कारण तुम्ही सांगा, गॅस सप्लाय जे करतात ना त्यांना माहीत असतं ना की बाबा आतमध्ये जरा कचरा गेला तो कसा क्लीन करायचा वगैरे त्यांना माहीत असतं.
त्यांनी काय केले, पिण्यानं ते काढायचा प्रयत्न केला, पिण्याने काही काढला गेला नाही. आणि त्यांना पण माहीत होत असेल की कसं बाबा म्हणजे किती आहे काय आहे, त्यांना तो अंदाज येऊ शकतो. तर नाही, त्यांनी ते ॲक्च्युली आतमध्ये घालवलं, त्याच्यामुळे माझा गॅस जो होता ना तो बर्नरपर्यंत पोहोचतच नव्हता. जेव्हा मी खूप घाबरले, हे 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 मी दाखवते तुम्हाला, त्याच्यामध्ये तो कचरा होता जिथे आपण पाईप जॉईन करतो, तर तो बाहेर इझिली तो निघू शकत होता जर का तो त्यांनी काढला असता तर. तर त्यांना नाही निघाला तो. नाही मला माहीत नक्की खरंच तो कचरा तिथे गेला होता की त्यांनी तो घातला होता. पण ॲक्च्युली हा व्हिडिओ दाखवायचं एकच कारण आहे की अशा काही गोष्टी झाल्या की लगेच घाबरू नका. जरासं मन शांत ठेवून डोक्याला जरासं प्रेशर द्या की आपल्याला काय करता येईल, खरंच शक्य आहे का आपल्याला घरी हे रिपेअरिंग करणं. नसेल शक्य तर तुम्ही बाहेरच्यांना बोलवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, असं ज्यावेळेस जॉईन करायला तुम्ही कोणाला बोलवाल ना त्यावेळेस प्लीज जवळच थांबा. इथे बघू शकता मी हा स्वतःहून खोलून रिपेअर केल्यानंतर मिस्टर आले होते, त्यांनी मग ते मदत केली मला बसवण्यासाठी, सगळ्या वस्तू वगैरे बसवून घेतल्या. आणि फायनली बघा माझा गॅस चालू झालेला आहे. या ठिकाणी मी खूप खुश आहे की यार मी तो खोलून रिपेअर करून मी माझे 236 वाचवले. पैसे वाचवल्याच्यापेक्षा मला तिथे काहीतरी करता आलं व्यवस्थित, याचाच मला खूप आनंद आहे. इथे बघू शकता माझी नवीन शेगडी. याच्यानंतर शेगडीवरती मी चहा वगैरे, माझं खिचडी वगैरे दुपारीच झालं होतं. मी दुपारीच माझ्या शेगडीचं पूजन वगैरे करून घेतलं होतं. त्यानंतर स्वयंपाक वगैरे आणि शेगडी पण नवीन घेतली होती. आणि माझं वैभवलक्ष्मीचं व्रत फ्रायडेला ॲक्च्युली घडलं होतं. तर त्या ठिकाणी मी गोडाचा नैवेद्य देखील खीर बनवलेला आहे. ती खीर वगैरे कशी बनवली हे देखील मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही शेगडी. नवीन शेगडी ज्यावेळेस घ्याल त्यावेळेस प्लीज व्यवस्थित चेक करा. जोडायला तुम्ही जो काही माणूस बोलवणार आहे तो याच्या अगोदरच शेगडी व्यवस्थित चेक करा, जेणेकरून पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. कारण खरंच मी खूप घाबरले होते. ॲक्च्युली मिस्टर कामानिमित्त बाहेर गेले होते. ॲक्च्युली ती पण सहज म्हणजे साहजिक आहे, ते पण मला बोलले तुला बघता नाही आलं का. ॲक्च्युली झालं असं की हे नेहमीचेच आमचे गॅस सप्लाय करणारे होते, त्यांच्यावरती विश्वास ॲक्च्युली होता आम्हाला. मला नाही म्हणजे आता काय बोलायचं नक्की खरंच त्यांनी केलं की कंपनी थ्रू होतं, पण मला कुठेतरी वाटतं की नाही ॲक्च्युली त्यांनी ते केलं असेल, सेटिंग वगैरेच लावली असतील पैसे काढण्यासाठी, असं मला तरी वाटतं आहे. किंवा नसेल तसं काही, समजा तसं काही नसेलच तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की प्लीज नवीन शेगडी आणाल त्यावेळेस व्यवस्थित लक्ष द्या. जो कोणी पाईप जोडायला येणार आहे तो कसा जोडतो काय करतो याकडे प्लीज ज्यावेळेस दोन माणसं घरी असतील ना ॲटलिस्ट त्यावेळेस तुम्ही बोलवून घ्या, किंवा तुम्ही एकटे जरी असाल ना तरी मग प्लीज लक्ष ठेवा की तो जॉईन करताना काय प्रॉब्लेम करतो आहे का किंवा कसा जॉईन करतो आहे, याच्याकडे प्लीज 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 सगळ्यांनी लक्ष द्या. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुमच्या रिलेटिव्हशी देखील हे शेअर करा, कारण खूप तारांबळ झाली होती माझी, मी खूप घाबरले होते.
की नवीन शेगडी असं काय झालं आहे. आणि त्यात मिस्टर पण मला म्हटले की तुला लक्ष नाही देता आलं का? तर मी माझे मिस्टर घरी यायच्या अगोदरच मी हे सगळं खोलून वगैरे सगळा रिपेअरिंग केला होता. मला त्यांना दाखवायचं होतं की नाही आता मी हे करू शकते. पण याच्यापेक्षा मला असं वाटतं की खूप महत्त्वाची गोष्ट आहे यार, खूप मोठा अनुभव मला या गोष्टीतून मिळाला. आणि ॲक्च्युली फायनल मी ही शेगडी यार चालू केली, कारण नवीनच यार शेगडी आणली होती ना, असं काहीतरी होईल असं मला वाटलंच नव्हतं. खूप घाबरले, कारण आता नवीन शेगडी आणली ना, असं काय यार मध्येच. सो हे चालू झाल्यानंतर मला खूप खूप आनंद झाला. तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे असं मला वाटलं, मग मी तुमच्याशी हा शेअर केला. जर का कोणाला रिपेअरिंग वगैरे घरीच कशी करायची जर का माहीत नसेल तर नक्की कॉमेंट करा, मी नक्की त्यांना स्टेप बाय स्टेप व्यवस्थित दाखवेन. कसं असतं ना, कधी कधी बर्नरची फ्लेम वगैरे कमी जास्त होते, हे देखील आपण जर का समजा पूर्णपणेच ते खराब झालं असेल तर चेंजेस करून घ्यावे लागतात, पण थोडंफार आपण रिपेअरिंग देखील घरी करू शकतो. ते कसं करायचं हे जर का तुम्हाला माहीत नसेल तर नक्की कॉमेंट करा, आपण नक्की याच्याविषयी व्हिडिओ बनवूयात. आणि बघू शकता माझी नवीन शेगडी आणल्यानंतर मी स्वयंपाक म्हणजे दुसरीकडे एक खीर बनवून ठेवली आहे, तर एकीकडे भाजी तर एकीकडे भाकरी करायला घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने माझा स्वयंपाक वगैरे सगळा पटकन उरकलेला आहे. इथे बघू शकता मी आपल्या तांदळाची ओल्या खोबऱ्याची मी अशी खीर बनवली, खूप छान टेस्टी अशी खीर झाली होती. मी त्याच्यामध्ये कलर वगैरे अजिबात ॲड नाही केला, कारण मी सिम्पलच बनवली होती खीर माझी, पण टेस्टला खूप छान झाली होती. माझ्या छोट्या मुलाला खूप आवडली, त्याने खूप कौतुकाने खाल्ली. चला तर मग thank you, भेटूयात पुन्हा.